नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Walwali गावात नागरिकांना करावा लागतोय अंधाराचा सामना. वालवली गावात DP रोडवर पथदिवे तर आहेत, परंतु ते पथदिवे फक्त शोभेसाठी उभे केलेत का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. अंधारात फिरत असताना साप किंवा विंचू जर लहान मुलांना चावला तर यातून एक जीवितहानी होऊ शकते. वालवली रोड परिसरात पथदिवे अक्षरशः कोलमडून गेलेत. हाय मास्क बंद पडलाय. हे सर्व नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे सर्रास पाहायला मिळतंय. जर लाईटीचा पोल पडून एखाद्या नागरिकाचा किंवा एखाद्या लहान मुलाचा जीवितहानी जर यातून झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न अजूनही अनुत्तरितच पाहायला मिळतोय. या सर्व गोष्टीला लक्षात घेत वालवली गावातील रहिवासी कैलास जाधव यांनी गाठली नगर परिषद व तिथे असणाऱ्या कार्य न करणाऱ्या कार्यदक्ष अधिकाऱ्यांना व त्यांना भेटून त्या ठिकाणी प्रश्न त्यांचे लक्षात आणून दिले. असा आवाज उठवणारा समाजसेवक आज कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी किंवा गवगवा करताना दिसत नाही, तर जाग्यावर उभं राहून नागरिकांचे प्रश्न सोडवणारा हाच तो कैलास जाधव, माणसातला माणूस.